रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. मी जाणार आहे आता सप्त्याला. घरच्यांना ताण नको देऊ लय. कोणी पाहत नाही ना, नाही तर म्हणून गाय संग बोलत येडं झालं काय. हां, येतो मी. हां, अय बुट्ट्या.
अय दादा, मा बापा सांग ना, मा बाप सप्त्याला निघून जाते.
सप्त्यात येडं नाही करायचं. हां, एक तर तो बाप पाठीत नव्हता नाही का?
मा बापाने 20 रुपये दिले मला.
20 रुपये दिले?
आता लय मजा येईल.
लय मजा येईल. ते मामाला घेऊन जायचं ना तुझ्या. हा.
भाऊ चाले, भाऊन ते केव्हाच आले. या भाकरी घेऊन जाय, चाल. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली. या आजी तुम्ही पण सापत्याला पानसाळ्याला बरं का. इथून कोळपेटीतून गाडी आहे आपल्या. चला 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 चला. 7 दिवस काय सुट्टी नाही आता. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण.